कोल्हापुरात GBS आजाराचे दोन रुग्ण आढळलेत. दोन्ही रुग्ण सीपीआर मध्ये दाखल झालेत. रुग्णांमध्ये सहा वर्षाच्या चिमुकल्याचाही समावेश आहे. दोन्ही रुग्ण सीपीआर मध्ये आता दाखल करण्यात आलेले आहेत. संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत जोडलेत. शेखर, तर महाराष्ट्रामध्ये आता चिंताजनक अशी आकडेवारी दररोज समोर येते. मुंबईत देखील रुग्ण आढळले, आता कोल्हापूरमध्ये सुद्धा दोन रुग्ण आढळल्याचं कळतंय. काय या संदर्भात सविस्तर माहिती, त्यांची प्रकृती नेमकी कशी आहे?
कारण कोल्हापुरातल्या सीपीआर रुग्णालयामध्ये दोन्हीही रुग्ण जे आहेत ते आता उपचार घेत आहेत. दोघांचीही प्रकृती जी आहे ती आता ठीक असल्याची माहिती सध्या मिळते. मात्र एक चिंताजनक बाब म्हणजे याची संख्या जी आहे ती राज्यामध्ये वाढत चाललेली आहे. मोठ्या प्रमाणात याचे रुग्ण जे आहेत ते सापडत आहेत. कोल्हापूरमध्ये देखील आता दोन रुग्ण आहे. यामधला एक रुग्ण जो आहे तो कोगनोळी म्हणजेच कर्नाटक मधला आहे, जो कोल्हापुरातल्या सीपीआर रुग्णालय या ठिकाणी उपचार घेतोय. तर दुसरं हातकणंगले तालुक्यातल्या उपरी येथील एक बाळ आहे, सहा वर्षाचं बाळ आहे, त्याला देखील या GBS ची लागण जी आहे ती झालेली आहे आणि त्याच्यावरती उपचार देखील त्या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळं निश्चितच कोल्हापूरमध्ये देखील याचं आता रुग्ण संख्या जी आहे ती वाढताना हे दोन आकडे समोर आल्यानंतर आता चिंता वाढलेली आहे. त्यामुळे निश्चितच आहे प्रशासन या संदर्भातली उपाययोजना जी आहे ती करताना पाहायला मिळते. शिवाय कोल्हापूरचेच आरोग्यमंत्री आहेत प्रकाश आबिटकर यांनी सुद्धा या संदर्भातली तातडीची बैठक देखील लावून योग्य त्या सूचना देखील अनेकांना दिलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच आहे ही रुग्णसंख्या कशा पद्धतीने त्याच ठिकाणी थांबवण्यामध्ये आता प्रशासन प्रयत्न करणार आहे हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. करण.
नक्कीच शेखर, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.